नमस्कार मित्रांनो, आज आपण एक वेगळ्या विषयावर चर्चा करणार आहोत. आजचा विषय आहे ध्यानविधी, चमत्कारिक ध्यानविधी. ध्यान शब्द उच्चारताच आपल्या मनात हा विचार नक्कीच येतो, इससे क्या होगा? ध्यान फक्त योगी, संत तसेच ऋषी यांच्यासाठी आहे, मला काय फायदा ध्यानाचा, असा विचार तुमच्या मनात येत असेल तर सॉरी फ्रेंड्स, हे साहित्य तुमच्यासाठी तर नक्कीच नाही आहे. पण मग ध्यान म्हणजे नेमके काय, हा प्रश्न आपल्याला पडला असणारच. याचं उत्तर सोपं आहे. ध्यान म्हणजे चिंतन. एखादी वस्तू वा व्यक्ती यांच्याविषयी मनात चिंतन करणे. आपले भारतीय विज्ञान तसेच अध्यात्म सांगते, तुम्ही ज्या गोष्टीचे चिंतन म्हणजेच विचार करता तसेच तसेच तुम्ही बनत असता. असं समजा आपले मन हे एक मातीच्या गोळ्याप्रमाणे आहे आणि तुम्ही एक शिल्पकार आहात. त्या गोळ्यातून तुम्ही जो आकार हाताने देता तशी तुमची मूर्ती घडते. मग ती मूर्ती असुराचीही असू शकते वा देवाची देखील. येते ना ध्यानात? आता आपण सर्वप्रथम ध्यानात प्रवेश करण्याची प्रोसेस काय ते जाणून घेऊयात. ध्यान करण्यासाठी जागा ही स्वच्छ, प्रसन्नदायक तसेच शांतता देणारी असली पाहिजे. घरातील शांत खोलीत, निसर्गाच्या सानिध्यात, मंदिरात वा उंच टेकड्यावर तुम्ही ध्यान करू शकता. ध्यान करण्यासाठी शक्यतो पहाटे पाच अथवा रात्री दहा नंतरची वेळ निवडावी, कारण या दोन्ही प्रहरी शांतता असते. या शांततेत आपले ध्यान लागण्याची शक्यता वाढते. तुम्ही जर नवखे असाल तर सुरुवातीला एक ते तीन मिनिटं ध्यान करू शकता. सर्वप्रथम एक शुभ्र अथवा केशरी रंगाचे सुती आसन घेऊन त्यावर बसावे. हे आसन आपण स्वतःच वापरावे, इतर कुणाला वापरण्यास देऊ नये. सुवासिक पण मंदपणे दरवळणारी अगरबत्ती लावावी. त्यानंतर डोळे मिटून पद्मासनात मांडी घालून दोन्ही हात जवळ नेत बुद्ध स्थितीत बसावे. तीन वेळा दीर्घ श्वास घ्यावा. आपल्या आवडत्या देवतेची मूर्ती अथवा जे सर्वश्रेष्ठ जीवन जगले अशा व्यक्तींचे चित्र आठवण्याचा प्रयत्न करावा. आपण कुणी योगी अथवा ऋषीमुनी नाहीत, त्यामुळे आपण जेव्हा ध्यान लावण्याचा प्रयत्न करू तेव्हा आपल्या मनासमोर हजार तऱ्हेचे मिस्टर इंडियाप्रमाणे अचानक विचार प्रकट होतील. तरीही आपण पुन्हा मनात इच्छिलेली प्रतिमा आठवण्याचा प्रयत्न करूयात.
पहिल्या दिवशी एक मिनिटापासून सुरुवात केलेल्या ध्यानाचा अवधी हळूहळू वाढवत नेत महिन्याभरात अर्धा तास ते एक तासापर्यंत न्यावा. ध्यान करण्याची योग्य वेळ कोणती हे आपणच आपल्या ॲडजस्टमेंटनुसार ठरवावे. ध्यानाची ताकद काय असते याची प्रचिती आपण जेव्हा ध्यान रोज सातत्याने करू ना तेव्हा आपल्याला नक्की येईल. एक आठवड्यात आपल्याला स्वतःमध्ये काहीतरी बदल झाल्याची जाणीव होईल. असा काय चेंज आपल्यात झाला हे आपण चॅनलवरील कमेंटमध्ये जरूर कळवू. वरील लेख आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका आणि साहित्याच्या रंगछटाला भेट देण्यासुद्धा. धन्यवाद.